नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मसाला छासची एक रेसिपी दाखवणार आहे. घरगुतीमध्ये अर्धा किलोच्या मध्ये सगळेजण 10-12 माणसं असे पिऊ शकतात की घरातले घरातले माणसं. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी छान एक उन्हाळा स्पेशल एक तुम्हाला ताकची एक रेसिपी दाखवणार आहे मी, कडकडीत खूप मस्त रेडीमेड मसाल्याची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि ह्याच्यामध्ये पुदिनाची पेस्ट करून घेतलेली आहे मी. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण आहे तिखट. ह्याच्यामध्ये मी रेडीमेड मसाला घेतलेला आहे ताकचा. हा मसाला तुम्हाला कुठल्या पण दुकानामध्ये वाण्याकडे भेटून जाईल. आता सर्वात पहिलं आपल्याला हे जे मी दही आहे ना, आपल्याला मिक्सरच्या ज्यूसच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या जे आता मी पेस्ट करून घेतलेली ते टाकून घ्यायचे आहेत आणि बर्फाचे 2-3 आपल्याला आईस टाकून घ्यायचे आहेत. एक बाऊल मी मस्तपैकी असे चांगले बर्फाचे तुकडे करून घेतलेले, जेणेकरून मस्तपैकी आता आपल्याला ह्याच्यामध्ये 4 ते 5 ज्यूसच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक लावून घ्यायचं आपल्याला. मस्त मी ज्यूस करून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये मी छान थंड पाणी काढून घेतले. 2 ग्लास ह्याच्यामध्ये दही आपली अर्धा किलो आहे आणि ह्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकून घेतल्याच्या नंतर आता हे पूर्ण आपल्याला असं एक जीववर खाली करून घ्यायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला सगळा हा छासचा मसाला टाकून घ्यायचा आहे, कारण की याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी ना अंदाजे टाकून घेते, तुम्ही 2 चमचे टाकू शकता, कारण की मी अर्धा किलोचं दही टाकून घेतलेलं आहे, मी तो झाकून टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कारण की याच्यामध्ये मिरची पावडरची पुदिन्याची ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढे मी बर्फ घेतलेले ते बर्फ टाकून घेतलेले. तर हे मस्त आपल्याला एक जीववर खाली करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वरून छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे की आपला मस्तपैकी मसाला छास खूप छान झालेला आहे. मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलंच आहे की याच्या आत आपल्याला काय करायची एवढं ही गरजच नाही आहे, कारण की खूप थंडवा मस्तपैकी पोटामध्ये खूप थंडावा पडतो ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं आपल्याला हे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. अजून थोडंसं फार तुम्हाला मिरची पाहिजे तिखट मसाल्यामध्ये तुम्ही टाकू शकता.
मस्त झालेलं आहे. आता आपल्याला एका मस्तपैकी वाटी ग्लासमध्ये काढून मस्त सर्व करू. आपला घरगुती मस्तपैकी मसाला छास झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.